नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर आज सकाळी रानात जायला नाही मिळालं, त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस आम्ही रानात गेलो होतो. म्हणजे पाचच्या नंतर थोडीशी लाकडं दोघांनी जमा केली आणि त्याच्यानंतर घरी जायला निघालो. पण दम लागला म्हणून वाटेत बसलो होतो दोघंजण. एक पाच मिनटं जरा बसलो आणि मग पुन्हा घरी जायला निघालो. वाघ्या ना धावत धावत पुढे गेला होता, शेरूसुद्धा खाली उतरला होता आणि त्यांनी बघितलं की मागे आम्ही नाही आहोत, त्याच्यामुळे पुन्हा तो रिटर्न आम्हाला घ्यायला आला होता. घरी पोचल्यानंतर लाकडं जे आहे ती साईडला करून ठेवली. खूप असा दम लागला होता डोंगर उतरून, त्याच्यामुळे बसलो एक पाच मिनटं. वाघ्या शेरू पण जाम थकलेले होते आणि त्याच्यानंतर घरातल्या कामाला सुरुवात केली. सगळ्यात आधी हातपाय धुवून देवाची बत्ती करून घेतली आणि त्याच्यानंतर वाघ्या शेरू यांना खायला दिलं. खाऊन झाल्यानंतर दोघं पण असे मस्त आरामात झोपले होते. दादा की नाही त्यांची थोडीशी मजा मस्करी करत होता. त्याच्यानंतर घेतला नाश्ता करायला, म्हणजे थोडासा पास्ता आणि संध्याकाळचा चहा. तर असा बघा छान असा आमचा आजचा दिवस गेलेला.